नमस्कार, मी समीक्षा वासनिक आज आली आहे A P J News कडून दर्यापूर येथे. जसं की तुम्ही बघू शकता, इथे दर्यापूरमध्ये अ, म, काँग्रेसचा खूप डंका वाजलेला आहे आणि इथे आम्ही अ, अ, मंदाकिनीताई अ, भारसाकळे यांच्यासोबत जुळलेलो आहोत, ज्या काँग्रेसमधून उमेदवारीसाठी उभे आहे दर्यापूर नगराध्यक्षासाठी. तर आपण जाणून घेऊया आज अ, त्यांचं काय मत आहे अ, इलेक्शनबद्दल या अ, निवडणुकीच्या.
नाही, आमचा प्रचार जोरातच चालू आहे. लोकांचंही खूप आमच्यावर प्रेम आहे.
अ, काय वाटतंय तुम्हाला की अ, कोण निवडून येणार? जसं की आधी अ, आपण बघितलं आहे की बी जे पीमधून भारसाकळे ताई होत्या आणि आता पण भारसाकळे ताईच आहे आणि तुम्ही पण अ, दर्यापूरमध्ये अशी चर्चा आहे की भारसाकळे वर्सेस भारसाकळे आहे आणि त्याबद्दल तुमचं काय मत आहे की तुम्ही निवडून आल्या तर काय विकास करणार दर्यापूरचा?
रोड आहे, नाल्या आहे आणि हे बाकीचे सगळे घरकुल आहे, हे बी करू शकेल.
दर्यापूरमध्ये निवडणूक आली आहे आणि नगराध्यक्षासाठी उमेदवारीसाठी अ, तुमच्या पत्नी अ, उभे झालेले आहे, तर तुमचं काय मत आहे? मतदाराकडून काय तुम्हाला अ, हे भेटत आहे, अ, प्रतिसाद भेटत आहे?
निश्चितच मतदारांना आता बदल हवा आहे. तेच ते चेहरे, तेच ते लोक, खोटे आश्वासनं याला लोक आता कंटाळलेले आहेत. त्या कारणानं लोकांना परिवर्तन पाहिजे आहे आणि ते परिवर्तन निश्चितच होणार आहे.
जसं आम्ही दर्यापूरमध्ये दोन तीन दिवसापासून अ, मतदारांकडून जे दर्यापूरचे अ, स्थानिक निवासी आहेत त्यांच्याकडून आम्हाला माहिती पडलं की पाच वर्षात विकास झालेला नाही. तर तुम्ही अ, या निवडणुकीमध्ये निवडून आले तर काय विकास करणार दर्यापूर शहराचा?
आमचा आराखडा तयार आहे शहराचा. आमचा आता लवकरच एजेंडासुद्धा निघेल. त्या कारणानं लोकांना आम्ही जे काही आश्वासन देऊ ते पाळण्याचे तंतोतंत प्रयत्न करू. आम्ही खोटे आश्वासन देत नाही आणि आम्हाला तो खोटा धंदा करायचा नाही.
धन्यवाद सर. जसं तुम्ही बघू शकता की सरांनी आश्वासन दिले आहे जनतेला की आणि ते आश्वासन आम्ही निवडून आल्यावर पूर्ण करणार असं सरांचं अ, ठाम अ, मत आहे. तर बघूया आपण आता निवडणुकीमध्ये कोण निवडून येणार आणि कसं निवडून येणार. मध्ये आता अ, निवडणुकी आलेल्या आहे जवळच आणि तुम्ही पण सुद्धा रॅलीमध्ये अ, मतदारांसोबत त्या स्थानिक लोकांशी जुळत आहे, तर तुमचं काय अ, तुम्हाला त्यांच्याकडून प्रतिसाद भेटला आहे?
दर्यापूर नगर परिषद ही जिल्ह्याचे खासदार श्री बळवंतरावजी वानखडे यांच्या नेतृत्वात आमच्या दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकररावजी भारसाकळे, आमच्या वहिनी मंदाताई भारसाकळे ह्या त्याचं नेतृत्व करत आहेत आणि अतिशय चांगला काँग्रेसला इथं प्रतिसाद मिळत आहे. तसंच सर्व जातीचं समीकरण इथं असल्याकारणाने सर्व त्यामुळेच आमचा विजय शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता जे हे बोलले गेलं की विकास विकास, आमच्या मंदाताई भारसाकळे ह्या प्रथमच दर्यापूरची नगर परिषद लढत आहेत आणि सर्व दर्यापूरची जनता त्यांच्यावर विश्वास ठेवून जो आम्हाला आता जो आम्ही दर्यापूरमध्ये फिरत आहोत त्याचा जो प्र प्रतिसाद पाहता अतिशय चांगला मोठा प्रतिसाद मिळत आणि दर्यापुरात एक एक एकमेव दर्यापूर काँग्रेस कमिटी हे स्वतंत्र लढत आहे, म्हणून जनतेचा फार मोठा प्रतिसाद इथं मिळणार आहे आणि शंभर टक्के दर्यापूरमध्ये काँग्रेसचा नगर परिषदेवर झेंडा राह लागल्याशिवाय राहणार नाही असा मला खात्री आहे.
अ, जसं की सर तुम्हाला माहिती आहे, आपल्या दर्यापूर शहरांमध्ये आहे निवडणूक आणि काय प्रतिसाद भेटतोय तुम्हाला नागरिकांकडून, इथल्या मतदारांकडून?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आहेत आणि दर्यापूर नगर परिषदची निवडणूकही आहेच, आपल्या सर्वांना माहीत आहे. दर्यापूर मतदार दर्यापूरमध्ये फक्त काँग्रेसचाच बोलबाला आहे. काँग्रेसच्या इथं मॅक्सिमम जागा येतील निवडून आणि नगराध्यक्ष हा एक लाख टक्के फक्त काँग्रेसचा होणार आहे, याच्यात काही शंका नाही.
अ, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपल्या दर्यापूरमध्ये अ, भारसाकडे वर्स भारसाकडे अ, म, चालू आहे, तर त्यावर पण तुमचं काय मत आहे? जसं आधी पण भारसाकडे, नलिनीताई भारसाकडे या नगराध्यक्ष राहून गेलेले आहे आणि आता पण त्या त्याच पदासाठी उमेदवारीसाठी उभ्या सुद्धा आहे आणि सगळीकडे अ, जसं महाराष्ट्र राज्य अ, केंद्र राज्यामध्ये अ, भाजपाची सरकार चालू आहे, तर त्यावर तुमचं काय मत?
आपल्या सर्वांना माहीत आहे, केंद्रातील केंद्र केंद्रातील भाजपाचं सरकार आहे, राज्यातील भाजपाचं सरकार आहे आणि दमदाटी करून सगळ्या यंत्रणा त्यांच्याकडे आहेत. यंत्रणा जोरावर त्या निवडणुका जिंकू पाहण्याचं ते त्यांचं स्वप्न आहे. पण या दर्यापूर तालुक्यामध्ये आणि अमरावती जिल्ह्यात ग्रामीणमध्ये त्यांचं भाजपचं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही. दर्या दर्यापूरमध्ये अमरावतीमध्ये काँग्रेस हा पक्ष एक नंबरवर आहे आणि राहणार आहे. राहिला विषय भारसाकळे यांच्या उमेदवारीचा, तर भारसाकळे उमेदवारी जरी असेल पण पक्ष वेगवेगळे आहेत. ते भाजपचे उमेदवार आहेत, आम्ही काँग्रेसच्या उमेदवाराकडून आहोत. भाजपच्या उमेदवारांचा जो पाच वर्षाचा कार्यकाळ आहे हा संपूर्ण दर्यापूरकरांनी पाहिलेला आहे. काय विकास झाला, काय विकास नाही झाला हे सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचा जो कॅन्डिडेट आहे एकदम फ्रेश कॅन्डिडेट आहे, स्वच्छ विचार आहेत, चांगले म्हणजे पक्षासाठी त्यांचं सर्व योगदान आहे आणि निश्चितच त्यांचा जो हे राहील ते संपूर्ण दर्यापूरकरांसाठी निवडणूक हे आज महत्त्वाचीच आहे.
एकशे एक टक्का काँग्रेस पार्टी जिंकणार.
एकशे एक टक्के ताईच निवडून येतील.
एकशे एक टक्का दर्यापूरमध्ये काँग्रेसच येणार आहे, ताईचाच विजय होणार आहे.
जसं की तुम्ही बघू शकता की अ, अ, ताईचा विजय होणार अशी घोषणा त्यांनी सुद्धा दिली आहे की दर्यापूरमध्ये आपण काँग्रेसचीच सत्ता अ, बसू नगर परिषदेत, असं त्यांचं मत आहे. धन्यवाद.